सहासष्ट सालानंतर जेव्हा साप्ताहिक सुरू झालं त्यावेळेला माणूसमध्ये वेगवेगळ्या विषयांच्या लेखमाला मोठ्या प्रमाणात प्रकाशित होत होत्या आणि त्या लेखमाला जेवढ्या प्रमाणात वाचल्या जात होत्या तेवढ्याच प्रमाणात वाचकांचा भरभरून त्याला की हे पुस्तक रूपात आम्हाला केव्हा वाचायला मिळेल अशा मागणी सुरू झाली. आणि त्यावेळेला अलिखित असा एक धोरण ठरलं गेलं की ज्या गाजलेल्या लेखमाला माणूसमधून प्रकाशित होत आहेत त्यालाच आपण पुस्तक रूप द्यायचं. अगदी ठळक दोन तीन नावं मी जाता जाता सांगतो. ते म्हणजे दुसऱ्या महायुद्धाचा इतिहास सांगणारं नाझी भस्मासुराचा उदयास्त हे पुस्तक असेल, किंवा एकोणीसशे सतरा साली रशियात राज्यक्रांती झाली, त्या राज्यक्रांतीला सदुसष्ट साली पन्नास वर्ष पूर्ण झाल्यावर ते निमित्त करून वि स वाळिंब यांनी व्होल्गा जेव्हा लाल होते ही लेखमाला लिहिली. अरुण साधूंनी एकोणपन्नास साली चीन स्वतंत्र झाला त्याचा स्वातंत्र्य लढा हा आणि ड्रॅगन जागा झाला या पुस्तकात लिहिला. याला जोडून इतक्या विषयांवर त्या काळात माणूसमध्ये लेखमाला येत होत्या. मग व्हिएतनाम असेल, क्युबा असेल, फ्रान्स असेल, अमेरिका असेल, या सगळ्या गाजलेल्या लेखमालांची पुस्तकं तयार होणं हा त्या काळात rajhansच्या कामाचा प्रमुख भाग होता.
rajhansi mohor, विषयांचं वैविध्य, आशयाची समृद्धी.